अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार वृषभ राशीवाल्यांनो, कधी तुम्ही असा क्षण अनुभवलाय का जिथं सगळं ठीक चाललेलं असतं, पण मनाच्या कोपऱ्यात एक रिकामेपणा असतो? जणू काही जीवनात काहीतरी अडकलंय, काहीतरी पुढे जायचं थांबलेलं आहे. कधी असा दिवस आला आहे का जिथं तुम्ही मनापासून मेहनत केली, प्रयत्न केले, वाट पाहिली, पण तरीही नशीबने तुम्हाला थांबा असंच सांगितलं? आणि कधी मनात ही वेदना आली आहे का, मी इतकं देतो तरी माझं परत का येत नाही? जर हे अनुभव तुमच्या आयुष्यात कधी आले असतील तर 4 डिसेंबर हा दिवस तुमच्या हृदयावर जमलेल्या सगळ्या धुळीवरून एक मोठा स्वच्छ प्रकाश टाकणार आहे. कारण या दिवशी एकाच वेळी दोन दिव्य घटना घडतात. DattaJayanti, दत्तगुरूंचा आशीर्वादाचा महासूर्योदय, शुक्राचा अनुराधा नक्षत्रात प्रवेश, सौभाग्याचे दरवाजे उघडण्याचा क्षण. हे दोन योग अतूट शक्तीचे आहेत आणि तुम्ही वृषभ राशीचे असाल तर हा योग तुमच्यासाठी जीवन बदलणारा ठरू शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांच्या हृदयात श्रद्धा असते त्यांच्या जीवनात चमत्कार आधी पोचतात. म्हणूनच तुम्ही हे ऐकत असाल आणि मनातून जाणवत असेल की खरोखर मी बदलासाठी तयार आहे, तर या क्षणीच कमेंटमध्ये जय Dattaguru किंवा श्री स्वामी समर्थ असं नक्की लिहा. हाच तुम्ही घेतलेला संकल्प 4 डिसेंबरच्या दिवशी कार्यरत होतो. 4 डिसेंबर वृषभ राशीसाठी इतका महत्त्वाचा का, हे समजण्यासाठी तुम्हाला स्वतःकडे एकदा पाहावं लागेल. तुमचं हृदय स्थिर आहे, तुमचा स्वभाव शांत आहे, तुमची मेहनत खूप आहे, पण नशिबाची कुलूपं मात्र अडलेली वाटत होती. शुक्र हा तुमचा अधिपती ग्रह, तो तुमचं धन, सुख, प्रेम, यश, संधी आणि सौभाग्य यांचे दरवाजे सांभाळतो. आणि Dattaguru, ते तुमच्या कर्माला दिशा देतात, अडथळे कापतात, अनिष्टावर संरक्षण करतात आणि प्रकाश तुमच्या मार्गावर आणतात. जेव्हा शुक्र दत्त जयंतीला नक्षत्र बदलतो तेव्हा तुमच्या आयुष्यात ग्रह अधिक देव अधिक नशीब बरोबर तिहेरी शक्ती एकत्र होतात. हा योग फार कमी वेळा येतो. 4 डिसेंबरनंतर वृषभ राशीच्या जीवनात सुरू होणारे बदल. एक, अडलेली सगळी कामं हलू लागतात. आतापर्यंत जिथं अडथळे होते, जिथं प्रयत्न करून सुद्धा काही होत नव्हतं, त्या सगळ्या ठिकाणी अचानक गती येते. जणू कोणीतरी हात धरून तुमचं जीवन पुढे ओढतंय असं वाटतं. 2, मनाचं ओझं हलकं होऊ लागतं. वृषभ राशीचे लोक मनात खूप साठवतात, न बोललेले राग, न सांगितलेल्या चिंता, आशा, अपेक्षा, ताण. 4 डिसेंबर नंतर मन स्वतःहून शांत होतं, विचार स्पष्ट होतात, निर्णय घेणं सोपं होतं. ही शांतता दत्तगुरूंची देणगी. 3. नशिबाची पहिली खूण, अनपेक्षित चांगली बातमी. 4 डिसेंबरनंतर तुमच्या फोनवर किंवा तुमच्या दारात किंवा तुमच्या जीवनात कुठून तरी चांगली बातमी येते. कधी कामाबद्दल, कधी पैशाबद्दल, कधी कुटुंबाबद्दल, कधी आरोग्याबद्दल. ही बातमी लहान असते, पण तिच्यामध्ये मोठा बदल दडलेला असतो. 4. घरातील वातावरणात हलकासा गोडवा पसरतो. घर म्हणजे ऊर्जा, आणि 4 डिसेंबरला ती ऊर्जा बदलते. घरात पसरलेला ताण कमी होतो, गैरसमज दूर होतात, हसू येतं. घरातील लोक तुमच्याशी मोकळेपणाने बोलू लागतात. अगदी काही दिवसांत घरात नव्या प्रसन्नतेचं वातावरण तयार होतं.
5. अंतर्मन शांत झाल्यानंतर नवी आशा जन्म घेते. 4 डिसेंबरनंतर तुम्हाला जाणवतं, हो, आता माझंही काहीतरी चांगलं होणार आहे, आता मला अडथळे नाहीत, आता माझी वेळ आली आहे. ही भावना जी आतून येते ती दत्तगुरूंच्या कृपेचे पहिले चिन्ह आहे. VrushabhRashi 4 चुका टाळा, नाहीतर योग कमकुवत होईल. मी तुम्हाला सत्य सांगते, योग जितका शक्तिशाली तितकाच तो नाजूकही असतो. 4 डिसेंबरचा योग पूर्ण फळ द्यावा यासाठी या चुका टाळणे अत्यंत गरजेचं आहे. एक, हट्टीपणाने निर्णय घेऊ नका. मार्ग बदलायचा असेल तर बदला, बदलामध्ये यश आहे. 2. पैशाबाबत घाई नका करू, घाईत घेतलेला निर्णय नुकसान देऊ शकतो. 3. वादविवादात स्पर्धा करू नका, हा काळ शांततेचा आहे. राग तुमचं सौभाग्य कमी करतो. 4. नकारात्मक लोकांपासून दूर रहा, ते तुमचा योग कमजोर करतात. 4 डिसेंबरचे 3 प्रभावी उपाय केले तर लाभ दिसेल. 1. 4 डिसेंबरला सकाळी जय Dattaguru दिगंबरा 11 वेळा म्हणा. 2. शुक्रवारी पांढरी मिठाई दान करा. 3. संध्याकाळी घरात तुपाचा दिवा लावा आणि दत्तगुरूंना मनात नमस्कार करा. ही तीनच गोष्टी तुमचं नशीब हलवून टाकतात. 4 डिसेंबरनंतर वृषभ राशीच्या जीवनात सुरू होणारे खोल बदल. 4 डिसेंबरचा दिवस जसा हळूहळू पुढे सरकतो तसा तुमच्या आयुष्यातील अडथळ्यांचा भार जणू पायापासून वर हलू लागतो. हे बदल इतके सूक्ष्म असतात की पहिल्या दिवशी तुमच्या लक्षातही येणार नाही, पण आतून काहीतरी बदलतंय असं नक्की जाणवतं. वृषभ राशीचं भाग्य 4 डिसेंबरपासून ज्या मार्गाने वळते तो मार्ग सोपा नसतो, पण शक्तिशाली नक्की असतो. करिअरमध्ये प्रकाशाचा नवा झोत. तुम्ही कित्येक दिवस किंवा कित्येक महिने नोकरीत दुर्लक्षित झाल्यासारखे वाटलं असेल. जणू तुमची मेहनत, तुमची धडपड कुठेतरी हवेत विरून जातीये असं वाटत होतं. पण 4 डिसेंबरनंतर तुमच्या आत शांतपणे उभी राहणारी एक नव्या आत्मविश्वासाची लाट येते. अचानक तुमच्या कामाकडे लोक वेगळ्या नजरेने पाहू लागतात. तुमच्या प्रयत्नांची दखल घेतली जाते. जिथं तुम्हाला नंतर पाहू असं सांगितलं जात होतं, तिथं हे काम तुम्हीच करा अशी मान्यता मिळू लागते. तुमच्या वरिष्ठांमध्ये तुमच्या नावाचा एक आदर उगवतो. तुमच्या कामात वेग येतो. तुम्ही स्वतःलाच जाणवता, हो, मी इतकी मेहनत करतोय, आता माझं फळ येतंय. ही दत्तगुरूंची ढकल दिल्यासारखी कृपा आहे. व्यवसायात थांबलेली गाडी पुन्हा पुढे सरकते. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर 4 डिसेंबर हा दिवस तुमच्या थांबलेल्या नशिबाचा रिस्टार्ट बटन दाबतो. ज्या ग्राहकांनी खूप दिवस संपर्क केला नव्हता ते अचानक तुमच्याशी बोलू लागतात. ज्या ऑर्डर्स रेंगाळल्या होत्या त्या पुन्हा पुढे सरकतात. तुमच्या दुकानात, ऑफिसमध्ये व्यवसायात आपोआप हलचल वाढते. हा काळ तुम्हाला सांगतो, तू पुन्हा उभा राहणार आहेस आणि आधीपेक्षा दुप्पट वेगाने. हा दत्तगुरूंच्या कृपेनं येणारा नवा श्वास आहे. धनलाभाचा मार्ग खुला होतो. जेथे आशा नव्हती तिथेही पैसे येतात. 4 डिसेंबरनंतर वृषभ राशीवाल्यांच्या जीवनात धनप्राप्तीची प्रक्रिया अनोख्या पद्धतीने सुरू होते. तुम्ही जे रक्कम येईल अशी आशा सोडली होती ती रक्कमही परत मिळू शकते. कधी अचानक एखादा जुना व्यवहार तुमच्या बाजूने फिरतो, कधी एखादी नवीन संधी तुमच्यासमोर उभी राहते.
तुम्हाला आर्थिक लाभ मिळतो. धनलाभ अगदी लहान स्वरूपात सुरू होतो, पण काही आठवड्यांत तुम्हाला फरक स्पष्ट दिसू लागतो. शुक्र तुमच्या भाग्यभावाला स्पर्श करतो आणि Dattaguru तुमच्या मार्गातले अडथळे हटवतात. कुटुंबात आनंदाचा सुगंध पसरतो. 4 डिसेंबरनंतर घरात ज्या छोट्या गैरसमजांमुळे वातावरण जड झालं होतं ते हळूहळू कमी होऊ लागतं. घरातील लोक तुमच्याशी मोकळेपणाने बोलू लागतात. तणावातून शांतता निर्माण होते. आनंदाचे क्षण घरात वितळतात. हे दत्तगुरूंचं वरदान आहे. प्रेम आणि विवाह नात्यांमध्ये जुळणारी तुटलेली नाडी, नात्यांमध्ये जे काही बिघडलं होतं, उदासीनता, ताणतणाव, क्रोध, गैरसमज, 4 डिसेंबरनंतर हे सगळं जणू वितळतं. तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या मनात गोडवा जाणवतो. संवाद वाढतो, राग कमी होतो, मन पुन्हा जोडले जाते. अविवाहितांसाठी नव्याने एक शुभ प्रकाश उगवतो. दत्तगुरूंच्या दिवशी आलेली कृपा नात्यांना अशीच गोड करून जाते. एक मोठा बदल, नशीब तुमच्या बाजूने चालायला लागतं. 4 डिसेंबर हा दिवस वृषभ राशीच्या नशिबाला जागं करतो. ज्या गोष्टी आधी कठीण वाटत होत्या त्या आता सहजगत्या घडतात. जे लोक आधी विरोधात होते ते आता तुमच्या बाजूला येतात. 4 डिसेंबर नंतर तुमचं नशीब तुमच्या पाठीशी उभं राहतं. एक दत्तगुरूंची कृपा जीवनाच्या प्रत्येक कोपऱ्यात शिरायला लागते. 4 डिसेंबर नंतर तुमच्या मनात जी शांतता निर्माण होते ती दत्तगुरूंची उपस्थिती आहे. ही शांतता तुमच्यात पूर्णपणे रुजायला लागते. तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त स्थिर व्हाल, जास्त मजबूत व्हाल. समस्या तशाच असतील, पण तुम्ही बदललेले असाल. हीच खरी दत्तकृपा आहे. 2 धनयोग, पैसा फक्त येत नाही, तो तुमच्याकडे खेचला जातो. 4 डिसेंबरला तुमचा धनयोग अचानक सक्रिय होतो. जणू कुणीतरी धनप्रवाह तुमच्या नावाने उघडतो. अडलेली देणी परत येतात, नव्या संधी समोर येतात, कोणीतरी मदत करतो. 4 डिसेंबर ती वेळ आहे. 3. आध्यात्मिक संकेत Dattaguru जवळ आले याचे स्पष्ट पुरावे. या काळात तुम्हाला काही विचित्र पण अत्यंत आध्यात्मिक संकेत मिळू शकतात. हा दत्तगुरूंचा संदेश असतो, मी आहे तुझ्यासोबत. 4. नशीब 27 दिवस चमकतं. दिव्य भाग्यकाल सुरू होतो. 4 डिसेंबर ते पुढील 27 दिवस हा काळ तुमच्यासाठी भाग्याचा महामार्ग आहे. या काळात जे ठरवाल ते होते, जे स्वप्न पाहाल ते पूर्ण होत जातं. जिथं हात लावाल तिथं प्रगती, पैसा येऊ लागतो. हा काळ वृषभ राशीसाठी देवदत्त संधी आहे. 5. दत्तगुरूंचा संरक्षण वलय, वाईट शक्तींपासून संरक्षण. या काळात तुमच्यावर Dattaguru एक अदृश्य संरक्षण ठेवतात. हे कवच वाईट नजर, नकारात्मकता, मत्सर, नुकसान, अचानक संकट या सगळ्यापासून तुम्हाला सुरक्षित ठेवतं, कारण तुमच्या मागे कोणीतरी खूप मोठं उभं आहे. 6. कोणत्या 5 चुका टाळल्या की योग फळ देतो? दत्तगुरूंच्या दिवशी सुरू झालेला शक्तिशाली योग खालील 5 चुका टाळल्यास त्याचं फल 10 पट वाढतं. 1. रागावर नियंत्रण न ठेवल्यास राग योगाचं फळ कमी करतो. 2. हडबडीत घेतलेले आर्थिक निर्णय, घाई म्हणजे नुकसान. 3. नात्यांमध्ये कटुता, प्रेम आवश्यक आहे. 4. नकारात्मक लोकांकडे लक्ष, त्यांची ऊर्जा तुमचा योग खाते. 5. स्वतःवर विश्वास कमी, विश्वास हा योगाचा पाया आहे. 7. दत्तगुरूंचे टॉप 3 उपाय. 4. डिसेंबरचा योग जागृत करणारे.
एक, सकाळी 11 वेळा म्हणा, जय दिगंबर Dattaguru. हा मंत्र नशीब जागृत करतो. 2, शुक्रवारी पांढरी मिठाई दान करा. यामुळे शुक्र बलवान होतो. 3, संध्याकाळी तुपाचा दिवा लावा आणि मनात म्हणा, Dattaguru माझ्या मार्गावर प्रकाश टाका. विश्व तुमचं ऐकू लागतं. वृषभ राशीचा महाशक्ती वाक्य हे रोज म्हणा, मी दत्तगुरूंच्या संरक्षणाखाली आहे. माझं नशीब माझ्यासाठी काम करतंय. समृद्धी, शांतता आणि यश माझ्या दिशेने येत आहेत. वृषभ राशीवाल्यांनो, 4 डिसेंबरचा दिवस फक्त एक तारीख नाही, हा तुम्हाला पुन्हा जन्म देणारा दिवस आहे. हा तुमच्या जीवनातला अंधार जिथं संपतो आणि प्रकाशाची पहिली रेषा दिसते, तो दिवस म्हणजे DattaJayanti. जर तुम्हाला दत्तगुरूंची संपूर्ण कृपा तुमच्या जीवनात एकदम खोल उतरलेली पाहायची असेल तर आत्ता लगेच कमेंटमध्ये जय Dattaguru असं नक्की लिहा. ही तुमची ऊर्जा, तुमचा संकल्प, तुमचं नशीब आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय दिगंबर Dattaguru.